मला जवळजवळ 2.5 एकर शेती आहे. कसं घर चालवायचं सांगा? त्या शेतीला मी 4 जनावरं पाळून माझ्या घराचा उदरनिर्वाह करतो. उद्या त्या 4 जनावरातलं एखादं जनावर आजारी पडलं, हे सरकार घेणार आहे का विकत? या सरकारनं पाळलेली बांडगुळ घेणार आहे का विकत? मग मला कुणाला तरी व्यापाऱ्याला द्यावं लागतंय. तो व्यापारी अर्ध्या किमतीनं का होत नाही, पण माझ्या संसारासाठी ती अर्धी किंमत देतोय आणि माझ्या लेकरा बाळाचा उदरनिर्वाह चालतोय. आणि त्याला सुद्धा खीळ घालण्यासाठी आणि रस्त्या रस्त्यामध्ये बांडगुळ पाळलेले आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे थांबवू शकतं फक्त आंबेडकर घराणं थांबवू शकतं. का तर यांचे फक्त पोकळ शब्द आहेत, हे आश्वासनं देतात आणि निघून जातात. इथं लेखी आहे भाऊ, लेखी, संविधान लेखी दिलंय. त्या संविधानानं अधिकार दिले, त्या संविधानानं जगण्याचं शिकवलंय, प्रत्येक ठिकाणी हक्क दिलाय या संविधानानं. आणि त्या संविधानाचं घराणं आहे म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. तरी सुजात साहेबांना आमची विनंती आहे, आम्हाला शेतकऱ्याला जगण्यासाठी साहेब आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमचं आंदोलन तुम्ही छेडा, पाहिजे तेवढी संख्या तुमच्या पाठीशी उभा करतो. हे एका शेतकऱ्याचं वचन आहे. अहो काय चाललंय? एखादा जनावराचा पशुपालका पशु व्यापाराचा गाडी चालली, त्याला अडवून जीवे मारतात, डोळे फोडतात, त्याचे पाय तोडतात आणि त्याच्या तक्रारी सुद्धा घेतल्या जात नाही. तो मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. माझी स्वतःची गाय मरत होती, कोणी घेईना, काय करावं कळना. मी एका माझ्या ओळखीच्या व्यापाऱ्याला बोलवलं आणि त्याला म्हणलं घेऊन जातो का बाबा? तो म्हणला मी घेतो, पण वेळ मिळेल तसा नाही. अरे म्हणलं ही मरायले कसा न्यायचे, मरू द्या म्हणलं, तुमचे पैसे तर मी देतो. मी म्हणलं एवढे उपकार का? तर मी लहानपणापासून तुमच्या गावात येऊन व्यापार करतोय, कुठेतरी हे 4 पैसे तुमच्या संसाराला लागतील म्हणून मी देतो, मेली तर मरू द्या म्हणले, माझा घाटा होईल. मग एवढे संबंध आमचे असताना तुम्ही कशाला त्याला अडवून मारहाण करताय रे? हे कुठेतरी थांबवा. आम्हाला पशुपालकांना जगू द्या, आम्हाला शेतकऱ्यांना जगू द्या. तुमच्या धाब्याच्या पैशासाठी आणि दारूच्या पैशासाठी उगाच जनावरांचे गाड्या अडवून मारामारी करू नका. हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आम्ही साहेबांच्या छत्रछायेत आलेलो आहे. अध्यक्ष साहेब, याची दखल घ्या आणि आम्हाला न्याय द्या. एवढं बोलतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.